Wolfgang आणि मी, मी म्हणजे गोगी. आमच्या समोरच्या बंगल्यातले लोक एक दिवस बंगला सोडून गेले. मला खूप वाईट वाटलं, कारण आमच्या घरच्यांप्रमाणे ते देखील माझे खूप लाड करायचे. मग थोड्या दिवसांनी बंगल्यासमोर एक मोठी गाडी येऊन थांबली. त्यातून एक गोरा सोनेरी केसवाला माणूस आणि त्या पाठोपाठ एकदम सेम टू सेम माझ्यासारखा दिसणारा एक जर्मन शेफर्ड टुणकन उडी मारून उतरला. ते दोघे बंगल्यात गेले. त्याला पाहून मी गोंधळून गेलो. इथे माझं राज्य होतं आणि आता हा कोण आला नवा गडी? पुढे होणाऱ्या मारामाऱ्या मला दिसू लागल्या, पण त्याच्याविषयी कुतूहल देखील वाटलं. मी रोज आमच्या गेटमधून डोकावून त्याच्याकडे बघत राहायचो. एक दिवस मम्मा मला टपली मारून म्हणाली, काय सारखं त्याच्या घरात बघत बसतोस, बरं दिसत नाही. तू वुल्फगांग बघतो का तुझ्याकडे? Bad habit. तेव्हा मला त्याचं ते कठीण नाव कळलं. त्याचं नाव नॉय असं मला वाटलं होतं, कारण तो सोनेरी केसांचा हाटमूट काका त्याला सारखं नॉय म्हणायचा. हाटमूट काका दिवसभर बाहेर असायचा आणि वुल्फगांग दिवसभर लॉनवर एकटाच असायचा. एकदा असाच वुल्फगांग दिसतो का ते पाहत मी गेटपाशी उभा होतो. लॉनवर त्याच्यासाठी ठेवलेल्या एका मोठ्या रंगीबेरंगी टबमध्ये त्याने धाडकन उडी मारली. सगळीकडे पाणी उडालं. टबमधून तो बाहेर आला आणि थोड्या वेळात पुन्हा टबमध्ये उतरून पॅडल स्ट्रोक मारू लागला. ते पाहून मी उगाचच इकडून तिकडे पळालो. माझ्या मनात आलं, हा काय याचा पोहण्याचा तलाव? मी तर जवळच्या तळ्यात मनसोक्त पोहतो. त्याचा टब म्हणजे मला डबकच वाटलं. पण तरीही आपल्यालाही एक असा टब मिळाला तर किती मजा येईल असं मनात आलंच माझ्या. वुल्फी, वुल्फगांगला हाटमुख काका वुल्फी म्हणायचा. मलाही तेच नाव सोपं वाटू लागलं. हाटमुख काका खूप उशिरा घरी यायचा. तो आला की वुल्फी भुंकू लागायचा की पुन्हा त्याचा नॉय व्हायचा. मग हाटमुट काकाच्या घरातून पियानो वाजू लागायचा. वुल्फी त्याच्या शेजारी शांत बसून पियानो ऐकायचा. की मम्मा मला म्हणायचीच, गुगी बघ तो वुल्फी कसा संगीत ऐकतो शांत बसून ते, नाही तर तू. खरं म्हटले तर वुल्फीच्या घरात बघत असताना हाटमुट काकाचं संगीत माझ्याही कानावर पडायचंच. पण आमची मम्मा अशाच बोलते कधी कधी. त्या दिवशी मात्र वुल्फगांगनं कमाल केली.
पोहण्याच्या टबात त्यानं उडी मारली. खूप नाचून थयथयाट करून सगळीकडे पाणी उडवून वुल्फी बाहेर आला. मग त्याने एक बटण दाबलं. तशी भिंतीच्या कपाटातून एक मोठी झिरमिळ्या असलेली काठी हळूहळू बाहेर आली. वुल्फीला त्या झिरमिळ्यांनी हलवून कोरडं केलं. वुल्फीचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्यानं मोठ्या रुबाबात अजून एक बटण दाबलं आणि काय चमत्कार, कपाट पुन्हा उघडलं गेलं आणि आतून एक फळी बाहेर आली. त्यावर चक्क सॉसेजेस, ब्रेड आणि एक टम्म फुगलेला केक होता. त्याने माझ्याकडे पुन्हा आगाऊपणे पाहिलं आणि त्या सर्व पदार्थांचा एका मिनिटात फडशा पाडला. गुगी, काय हे? किती लाळ गाळत उभा आहेस इथे? केव्हापासून तुझं जेवण ठेवलंय? चल घे खाऊन. मम्मानं मला घरात नेलं आणि माझ्या पुढ्यात दूध, पोळी, अंड्याची प्लेट ठेवली. एरवी माझ्या या आवडत्या जेवणाची त्या दिवशी मी मजा घेऊ नाही शकलो. वुल्फीची प्लेटच परत परत डोळ्यापुढे येत राहिली. संध्याकाळी मी फिरून आलो आणि परत माझं लक्ष तिकडेच गेलं. आता मात्र मी पार उडालोच. मला पाहून वुल्फीने ऐटीत उठून अजून एक बटण दाबलं आणि मी यापूर्वी कधीही न पाहिलेली गोष्ट पाहिली. बटण दाबल्याबरोबर वुल्फीचं कपाट उघडलं गेलं. संगीत सुरू झालं आणि कपाटातून एक रोबो हातात मोठा बॉल घेऊन लॉनवर आला. त्याने बॉल वुल्फीकडे टाकला. वुल्फीनं तो पायाने रोबोकडे फेकला. रोबोने ते पुन्हा वुल्फीकडे टाकला. रोबो आणि वुल्फीचा खेळ सुरू झाला. मी आपला तसाच जीभ बाहेर काढून पाहत राहिलो. थोड्या वेळानं मीही उगाचच त्यांच्या बॉलप्रमाणे आमच्या अंगणात इकडून तिकडे धावत राहिलो. त्या रात्री मम्मा पप्पांना सांगत होती, या गुगीचं काही खरं नाही रे, त्याला हल्ली त्या वुल्फीला न्याहाळत बसण्याखेरीज काही उद्योगच नसतो. गुगी, आपण आणू हा तुझ्यासाठी एक रोबो. पप्पाच ते माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी वुल्फी दिसतो का ते पाहायला बाहेर गेलो. एक गाडी आमच्या दारात थांबली. आतून बरीच मुलं बाहेर आली. ती गुगी गुगी ओरडतच. मी एका क्षणात वुल्फीला विसरलो. माझ्याकडे अनिशा, मनीषा, साहिल, कुणाल सगळे राहायला आले होते. मोठी माणसं या या वगैरे म्हणायच्या आत माझी फुल गँग माझ्याबरोबर बॉलनं खेळू लागली.
गुगी बॉल आण, गुगी प्लीज बॉल सोड ना, गुगी बॉल सोड ना. त्या कलकलाटात मी वुल्फीला आणि त्याच्या चित्रविचित्र खेळण्याला साफ विसरलो. माझ्यासाठी टाकलेला बॉल आणायला मी धावलो. बॉलवर मी झडप घालणार इतक्यात अजून एक पंजा बॉलवर पडला. पुढ्यात साक्षात WolfGaang. वुल्फी चक्क त्याचं गेट ढकलून आमच्या अंगणात आमच्याबरोबर खेळायला आला होता. आम्ही दोघंही एकमेकांवर गुरगुर करणार होतो, पण मागून आलेल्या रोबोनं आम्हाला शांत केलं. मग तो रोबो, WolfGaang, मी आणि आमचे पाहुणे मित्र खूप वेळ खेळलो. तेव्हापासून तो रोबो आणि वुल्फी दोघेही माझे मित्र झाले.